मित्र, लेखक अतुल बनसोड. सकाळी घाईची वेळ होती. दाढी करत होतो तेवढ्यात स्वयंपाकघरातून सौचा आठवण देण्यासाठी आवाज आला, अहो आज संध्याकाळी जरा लवकर घरी या, जोशांकडे जायचंय, लक्षात आहे ना? मी पण हो म्हणत दाढी आटपून आंघोळीला गेलो. ऑफिसमध्ये पोचल्यावर जरा निवांत बसल्यावर सहज विचार करू लागलो माझ्या आणि जोशीच्या मैत्री संबंधांवर. जोशी माझा लहानपणीचा मित्र, अगदी बालवाडीपासून सख्ख्या भावासारखेच आमचे संबंध. आतापर्यंत संपूर्ण आयुष्याची वाटचाल बरोबरच झाली. लग्न, संसार, मुलं जवळपास बरोबरच. आमच्या दोघांमध्ये खूप सामंजस्य. कुठल्याही समस्या घरगुती असोत वा वैयक्तिक असो, चर्चा होणारच. त्यामुळे मनात कुठलीही अढी नाही. आज संध्याकाळी जोशीनं एक लहानसं स्नेहसंमेलन ठेवलं होतं, आप्तांचं, म्हणजे नातेवाईक आणि मित्रांचं. त्याच्या मुलाला IITला प्रवेश मिळाला होता म्हणून. थोडक्यात तो कौतुक सोहळाच होता. का नसावा? मुलानं नाव काढलं होतं. मुलाचा काका म्हणून मला देखील खूप आनंद झाला होता. तरी मध्ये कुठेतरी एक असूया डोकं वर काढत होती. माझा मुलगा तितकासा हुशार नव्हता. साधारण मार्क्स मिळून गाडी पुढे जात होती, बस. त्यामुळे संध्याकाळी जोशाकडे जाण्याची इच्छाच होत नव्हती. काहीतरी कारण सांगून टाळावं असं सतत वाटत होतं. शेवटी लोकलज्जेमुळे पोहोचलो. समारंभ छान झाला. वरवर मी पण खूप आनंद दर्शवत होतो, पण मन मात्र आतून खातच होतं. रात्री घरी आलो, अंथरुणावर पडलो. झोप येईना. माझा एवढा सख्खा मित्र असताना ही असूया का? मैत्रीच्या ज्या काही व्याख्या आहेत त्यात आमची मैत्री पूर्णतः बसत होती. अडीअडचणींना एकमेकांना शारीरिक वा आर्थिक मदत, दुःखात सहभाग आणि इतर बरंच काही. मग ही असूया का? मला वाटतं वरील सर्व व्याख्या या अपूर्ण आहेत. किंबहुना ज्याला आपण मदतीचा हात, दुःखात सहभाग असं म्हणू शकतो, ती परिस्थिती सापेक्ष असू शकते. अशा प्रसंगी मित्र नसले तरी माणुसकी असलेले अनेक सज्जन तुमच्या पाठीशी उभं राहू शकतात. आजच्या या माझ्यात सुरू असलेल्या मानसिक द्वंद्वात केव्हा झोप लागली कळलंच नाही. सकाळी उठलो, सवयीप्रमाणे ध्यानाला बसलो. सहज एक विचार तरंग उठला.
अरे, खरा मित्र तो नाही जो अडचणीत तुमच्याबरोबर उभा असतो, तसे तर खूप भेटतात. खरा मित्र तो जो मित्राच्या आनंदात तेवढ्याच आनंदानं सहभागी होतो. ज्या दिवशी ही भावना ज्याही व्यक्तीबद्दल तुमच्या मनात निर्माण होईल तो तुमचा मित्र आणि ती मैत्री पक्की. खरंच आपण कितीतरी खोटे दिखाऊ दोस्त मित्र मित्र म्हणून मिरवतो. आनंदाच्या कसोटीवर जर घासून पाहिलं तर अशी मैत्री मिथ्यच ना. आपला अतुल. वस्तुस्थितीचं यथास्थित वर्णन करणारी मित्र ही कथा डॉक्टर अतुल बनसोड यांच्या मोती या कथासंग्रहातून घेतलेली आहे. ही कथा आणि अभिवाचन आपल्याला आवडलं असेल तर मिलिंद रहाटगावकर मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करावं ही सप्रेम विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.